सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ताई बिजलीनगरवरून आलेल्या आहेत कुंचन सेवा घ्यायला. एक हळकुंड, पारिजातक, कमळ, श्रीफळ, त्याचबरोबर जास्वंद, मोती, अक्षदा, पोवळा आणि लवंग, बांगड्या घेतलेल्या आहेत ताईंनी, कवड्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर पंचरत्न आणि गोमती चक्र आणि ताईंच्या कुंचनची सेवासुद्धा केलेली आहे. तुम्ही बघू शकता. हे ताई दोन ताईंनी दोन्ही अत्तर घेतले आहेत, माता लक्ष्मीला प्रिय असणारी कस्तुरी आणि गुलाब अत्तर हे सुद्धा ताईंनी दोन त्यांच्या सेवेसाठी आपल्याला घेतलेले आहेत. त्याचबरोबर बघा ताईंनी पोटलीसुद्धा घेतलेली आहे. कुंचन सेवा ठेवण्यासाठी ही पोटली आहे. ह्याला गुलाबाचा अत्तर लावून ह्या कुंचन सेवा ह्याच्यामध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर ताईंनी बघा हा कुंचन आपल्याला ऑर्डर केला आहे, तिची पूजा विधिवत आत्ता केलेली आहे. चांदीचा शिक्का, तर अशी बिजलीनगरच्या ताईंची ऑर्डर आहे. त्याचबरोबर ताईंनी हा कोल्हापूर महालक्ष्मीचा सुंदर असा मुकुट आपल्याला ऑर्डर केलेला आहे. तर ताईंची ऑर्डर तुम्हाला बघायला मिळेल. ताईंनी ही एक साडीसुद्धा आपल्याला घेतलेली आहे. बघा किती सुंदर साडी आहे. बऱ्याचशाच ताईंना हा कलर हवा होता पण सिंगल होता, तर ह्या ताईंनी आता हा आपल्याकडे घेतलेला आहे. त्याचबरोबर घागरा साडी बघू शकता तुम्ही, सुंदर अशी बघा ही घागरा साडी ताईंनी ऑर्डर केलेली आहे. त्याचबरोबर ही सुद्धा एक साडी आहे ग्रीन कलरची. तीन साड्या ताईंनी एकूण घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर बघा ताईंनी महालक्ष्मीची पुस्तकं किती घेतलेत ताई? आ अकरा अकरा ताईंनी बघा कोल्हापूर महालक्ष्मीची पुस्तकं घेतलेली आहेत. आपण जेव्हा उद्यापन करतो तेव्हा आपल्याला वाटण्यासाठी लागतात, तर अशी ताईंनी बघा कोल्हापूर महालक्ष्मीची अकरा पुस्तकं घेतलेली आहेत. पोती, त्याचबरोबर ताईंनी वेदाचा धूपकोन घेतलेला आहे आपल्याकडे, सांब्राणी वेदा धूपकोन. तर ताईंनी बघा आपल्याकडे अष्टलक्ष्मी दिवा घेतलेला आहे, स्वामींचा एक गंध घेतलेला आहे तो. त्याचबरोबर ताईंनी बघा चंदन पावडर, देवी देवीच्या मूर्त्या स्वच्छ करण्यासाठी चंदन पावडर ताईंनी आपल्याला घेतलेले आहेत. तर एकूण चार चंदन पावडर आहेत ताईंच्या ऑर्डरच्या. तर बघा हे धूपदाणी घेतलेले आहे लाकडी ताईंनी. वेदाचा सुद्धा धूपकोन आहे आपल्याकडं, वेदाचा प्युअर गुगुळ सांब्राणी वेदाचा धूपकोन सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे. ताईंचं बिलिंग चालू आहे बरं का. तर बघा ताईंनी ही भीमसेन अगरबत्ती सुद्धा आपल्याकडे घेतलेली आहे. त्याचबरोबर ताईंनी पाच इंच स्वामींचे बघा हा एक वस्त्र आहे, बॉटल ग्रीन वाईन कलर आणि एक काठपदर पैठणी, त्यासोबत ताईंनी सरस्वती रांगोळी साचा आणि एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा घेतलेला आहे. त्याचबरोबर स्वामींचं दर्शन सुद्धा तुम्ही घ्या सर्वांनी, कारण धनलक्ष्मी कुंचन सेवा ही पूजाविधी करूनच सगळ्यांना मिळते. ज्या ताई शॉपवरती पुणे चिंचवडला येतात त्यांना पूजा वगैरे करूनच मिळणार आहे. त्याचबरोबर सुंदर असं पूजा साहित्य घेण्यासाठी तुम्ही सुद्धा स्वामी मूर्ती आर्टला नक्की व्हिजिट करा. तर ही सगळी ताईंची ऑर्डर आहे. आणि ताई कसं वाटलं पूजा साहित्य? <laughs> ताई जरा व्हिडिओमध्ये यायला लाजतायत बरं का, <laughs> ताईला खूप लाज वा म्हणजे कसं असतं की प्रत्येकाला सोशल मीडियावरती आवडेल असं काही नाही, त्यामुळं ताई लाजतायत व्हिडिओमध्ये यायला. पण सगळ्यांनी प्रार्थना करता, तुम्ही सर्वांसाठी करता की ताईंची सुद्धा इच्छा पूर्ण होऊ दे आणि ताईंना सुद्धा माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद मिळवू दे, हीच मी माता लक्ष्मीच्या आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर तुम्ही सुद्धा व्हिजिट करू शकता किंवा ऑनलाईन सुद्धा हे पूजा साहित्य ऑर्डर करू शकता. सर्व ताईंना पुन्हा एकदा धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.